जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
मस्त फाल्गुनीने डोसे बनवले आहेत घरी. काय खायचं काय खायचं रोजचं तर वेगवेगळं. आता डोसे आहेत, काल पोहे होते, काय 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 होतं. सो आजची रुटीन पण अशीच आहे. मी चाललेलो आहे, तसं मी काल घरातून आलेलो तेच कपडे घालून परत चाललो, कारण की आज सगळे बॅग बॅग सगळे घेऊन येणार आहे मी. आणि ऑफिसचं काम आहे आज शेवटचं, ते करून येणार आहे. त्याच्यानंतर मग परत जाणे नाही आहे. मग नंतर गणपती दर्शन वगैरे सगळे जिकडे तिकडे जायचं ते करणार आहे. आणि आता बघूया, आज आहे हरतालिका आणि पुढचं शूट फाल्गुनी करणार आहे, कारण की मी चाललेलो आहे पनवेलला आणि माझी सगळी कामं आवरणार आहे. आणि पनवेलची पण तुम्हाला काय काय आम्ही आज खरेदी करणार आहे ते पण तुम्हाला दाखवून. तोपर्यंत तुम्ही फाल्गुनीचं आता पुढचं पूर्ण शेड्यूल बघा. आज सकाळ सकाळ काय विषय कळत नाही मला. ए शारू शारू शारू, दात दाखव तुझे, दात दाखव, बघू दे दात, छोटू छोटू दात. आले वा आपले छोटू छोटू दात.
मला आणि वहिनीला मागवलेले.
सो आम्ही दोघे निघालेलो आहोत पहिले माझ्या ऑफिसचं काम करायला आणि त्याच्यानंतर आमच्याकडे खूप मोठी लिस्ट आहे आज, ती पूर्ण करायची आहे. दरवर्षीप्रमाणे आम्हाला यावर्षी सुद्धा तेवढाच शेवटच्या दिवशी काम आहे. आणि आमची मखर किती काय गेलं तरी शेवटच्या दिवशीपर्यंतच राहते, कळत नाही. रात्री आम्ही एक वाजेपर्यंत केलेलं चालू, आज पण तेवढाच वेळ जाणार आहे.
आणि आज पण तेवढाच टाइम.
मला वाटतं आज जास्त जाईल वेळ, कारण की लाईट वाईट सगळं लावायचं आहे. Let see, बघूया कसं काय होतंय. आणि तुम्ही आमच्या फॅमिलीची अशीच फन बघत राहा आणि तुमच्या घरी पण अशी अशी सर्व मजा करता का? आणि काय विषय, गाडी नवीन घेतली वाटतं, अशी मजा करता का हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
आरती जास्ती घेऊ त्यांना थोडी दिसणार आहे. घंटी कोणाकडे? सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वर्षी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
आण दीपा. ते चालले बघ खाली. एवढा
चला या. ये दीदा, ए दीदा ये ये.
बाबा अख्खा मंदिरात गेला तरी हळदी कुंकू.
बस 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 बस. टाक. असं लांब टाक, लांब. हा हा, नमस्कार कर.
चला जय जय करा. हा, झाला.
बाप्पा शुभ दे. चला झालं, चला. ए दीदा वर ये.
भाभी
ए साबी, साबी, सावी एकटी नको जाऊ.
माझं ऑफिसचं काम आटपलं आहे, कोर्टाचं काम आटपलं आहे आणि विशालला मी परत बोलवलं की मला घ्यायला ये. आणि आता काय काय गोष्टी घ्यायच्या आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत अजून. अजून आमचं डेकोरेशन <laughs> रेडी नाही आहे. असतं ना की लास्ट मोमेंटपर्यंत जातो, तुमचं पण जातं का लास्ट मोमेंटला? कमेंट करून सांगा नक्कीच की गणपतीचं डेकोरेशन किती आधी चालू करा तरी पण शेवटच्या दिवशीपर्यंत काही ना काहीतरी पेंडिंग असतं. असतं का असं कधी? बघूया आता अजून काय काय गोष्टी घ्यायच्या त्या गोष्टी घेऊ आणि मग आम्ही पुढे आमच्या कामाला लागू आणि मग बघूया. बाकी सगळं घेऊन झालंय सामान. आता आमच्याकडे अजून ही धुरा होती. बाकीच्या गोष्टी घेतल्यात. आता फायनल टचअपसाठी आम्ही अजून हा जो क्लॉथ तुम्ही काल बघितला असेल, आम्ही मागे मारलाय मंडप आमच्या मखरला, तो आमचा विचार झाला वर पण मारायचा सिलिंगला. आणि बघूया अजून काय काय. तर थोड्या थोड्या नवीन अजून गोष्टी येत आहेत, इन्व्हेंट होत आहेत आमच्या डोक्यामध्ये. ह्या सगळ्या धावपळीत एक दोन गोष्टी घ्यायच्या होत्या, त्या आता मॉलमध्ये घ्यायला लागत आहेत, कारण की पनवेलमध्ये एवढी ट्रॅफिक आहे की गाडी चालवायची पण हिंमत नाही. गाडी आमची पूर्ण खचाखच भरलेली आहे.
कुकी बाळ माझे, कुकी बाळ, तू निन्नी केलेला का? ए कुकी बाळ, निन्नी केलेला तू? कसे निन्नी केलेला दाखव. असं केलेला. आधी आहे ना एवढंच एवढंच होतं आमचं. इथे वॉल होती आणि इकडे बेडरूम होतं दादाचं. <laughs> पप्पांनी काढलं, आम्हाला माहीतच नाही. एवढा मोठा आता लिव्हिंग केलंय. इकडे डायनिंग टेबल वगैरे, देवारा वगैरे इकडे होता देवारा, तो तिकडे घेऊन गेले आणि दादाचं दादाला बेडरूमवर दिलाय. पण बरं वाटतं, मोठं वाटतं घर एकदम. संध्याकाळचं खुराक ड्रॅगन फ्रूट ज्ञानाचं फेवरेट आहे. आणि डोडो कुठं आहे? डोडो, डोडोला हाय केलं तू? हाय डोडो बोल. नको खा पहिले, नंतर बोल. पहिले काय करते आजी बरोबर तू? पूजा करते आजी बरोबर? हा की आजीला त्रास देते?
अरे वातीच नेते सगळ्या पळून. अरे नको करू.
तिने बनवली वाटतं ती वात आई.
नाही, हे बघ काय केलंय.
नाही काय का तू पूजा करते का आजी बरोबर? ए कुकू. सो आता आमची तयारी चालू होणार आहे इकडे जेवणाची. आणि काय आहे का जेवण आज?
पनीर भाकरी बिरडं.
बापरे, पनीर भाकरी आणि बिरडं बनणार आहे. आणि आमची कालची जी थोडीशी डेकोरेशनची तयारी राहिलेली आहे, आज आम्ही सगळं सामान घेऊन आलोय, ते आज कंप्लीट करायचं ठरवलंय. आणि इथे पब्लिक आमची आलेली आहे ऑलरेडी. येस, पाहुणे आलेले आहेत आमचे डायरेक्ट नाश्ता करायला.
पाहुणे
आणि हे आणू का ते आणू विचारलेलं आहे, फक्त आणलेलं काहीच नाही काय जीव.
जे आणायचे ते आणले.
आणि टीव्ही पण आमची आलेली आहे. टीव्ही टीव्हीला काहीच नव्हतं झालं, दुसरा रिमोट पाहिजे होता फक्त.
मग मला वाटलं
आले माझ्या डिडो पण आलाय. ए ए ए मग ती फटकावली तर तुला.
तोंडात कशाला जातो दीदी तुझी लस्सी चांगली.
पटापट पटापट फ्रेश झालोय आणि आता चाललेलो आहे खाली <laughs> मखरच्या तयारीला. आज रात्री आम्हाला एक दोन वाजणार आहेत, कारण की मखर रेडी केलेली आम्ही, पण थोडंसं काय सगळ्या गोष्टी बारगळतात ना, तसं बारगळलंय. सो चलो, फायनल तुम्हाला मखर बघायला मिळेल आज. पण कुठलीही मखर कितीही सुंदर बनवली तरी पण जोपर्यंत बाप्पा आपल्या मखरात बसत नाही तोपर्यंत त्या मखरीला शोभाच येत नाही असं मला वाटतं. त्यामुळे तुम्हाला मखर फायनल उद्या बघायला मिळेल. आज तर करू, तुम्हाला कळेल एक्झॅक्ट काय आहे, पण बाप्पा बसल्यानंतर काय आहे ते खरं कळेल. इकडचं फेन्सिंगचं काम आम्ही करून घेतोय, पण गणपती असल्यामुळे त्यांना पण वेळ नाही आहे तेवढा, त्यामुळे घाई गडबडीमध्ये त्यांनी आणले करायला, थोडंसं करतायत. Let's see कसं काय होतंय.
कुठे ठेवू हे?
आणि मं मंडळाचे कार्यकर्ते रोशनजी दुर्गे आणि विशालजी दुर्गे.
कोणी
हा कुक्कू, ए कुकली, कोण मस्ती करतोय काय ग? खाली यायचं तुला? चल चल. अरे हे कोण आहे? कोणाच्या शिजू? हा चल, सावकाश सावकाश उतर मग. आलू उतरली, डेडू आमची उतरली. हो वहिनी, सगळी विचारतात तुमच्या त्या वहिनी दिसतच नाही. हे बघ झाडू मारताना दाखवतो आता मी. घ्या.
ए काला ते शेंगदाण्याचा नाही घेऊन या.
काय नुसते ऍक्शन हो, काम आहेत आम्हाला इथं मदत करायची तर काय.
ये ये.
कुकली बाल नको, कुकली बालला तिकडेच ने, तिकडे ने ना, तिकडे ने ना.
अरे नाही रे, काम आहे आम्हाला आतमध्ये. नाही कोण, आई पण नाहीये. ये सांभाळ तिला.
हे बघ, ही बघ, ही बघ, आली फाल्गुनी आली. हा सगळा मकर मी पहिले बनवले, हे फक्त टचअप करताय ती पोरं. हा काय बोलूच शकत नाही. हे व्यवस्थित टचअप करा रे. ऐ, इकडे बघ, इकडे बघ, व्यवस्थित कर.
आणि आमच्या मखरला जोपर्यंत या कलाकाराचा हात लागत नाही तोपर्यंत काय पूर्णच होत नाही, काय विषय. आणि
ज्यांनी ज्यांनी दोघांनी हातभार लावलेला आहे.
आणि आमचे काकी, काकी, ओ काकी, काकी लक्षात नाही, घाबरतात रे कॅमेरा.
आणि रात्रीचे वाजले साडेबारा आणि इथे आमची मंडळी बघा,
इथे डायरेक्ट कॅमेरा काढल्या काढल्या लपलेली आहेत माणसं अर्धे.
आम्ही पाणी नाही आणलं आपल्याला उद्याला इथे बाहेर.
आमचा बाप्पा उद्या बसणार आहे, पण आमची देवी आज बसले उभी आहे <laughs> मकर मध्ये. फायनल झालेला आहे मखर आमचा, फायनल झालेला आहे वन थर्टी एटला. आणि मकराचे आमचे मुख्याध्यापक रोशनजी दुर्गे आणि संचालक विशालजी दुर्गे यांनी केलेला आहे मखर पूर्ण.
Yes, finally Abdullah Karim Shaikh, Abdullah Karim Shaikh यांचा हात लागला आमच्या मखरला.
एक काम कर, मार तिथं, मार डायरेक्ट. मार, ऍडजस्ट काय करायचे, सरळ मार खेचून अशी सरळ मार.
खेचून घे रे, खेचून घे.
फाटलेली साईड कुठे होती?
केचून गेले.
सांग बघू. तरी मी लय वाटत होते. आता मेसेज कर दिला, नुसतं असं कॉल करते, दादा बोलते, दादा काय?
पण पण कधी कधी रोशनची अशी वाट लागते, ब्लॉग गेला का रोशनचा दुसऱ्या दिवशी. ए आधारस्तंभ या. आणि आमच्या पूर्ण मंडळाचे आधारस्तंभ आमचे ऋषभजी राजेश फराड.
रात्रीचे वाजलेत घड्याळात दोन आणि यांचा इथे चाललाय मेहंदीचा प्रोग्राम, सेल्फ मेहंदी काढायचा प्रोग्राम चालू आहे. आमच्या इथे सर्व मेहंदीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील, पण खूप टाईम लागेल. दोन तासाचे दोन हात. वा B J P, yes B J P, जय मोदी.
असं काही नाही, लोटस माझा
तुझा बघू काय चेतना,
माझा मोदक, माझा मोदक, माझा मोदक,
कसला मोदक तरी कसला या ढोल्या मोदक आहे ढोल्या.
माझा मोदक येतो. भरून द्यायचं.
असं पण असं पण असं
हा, चौकोन ते त्रिकोण काढायचं आणि भरून टाकायचं.
एक दोन आणि डॉट हे सगळीकडे ह्याच्याने फिलिंग.
खाली जागा आता कमन आहे. मग
परत ते असं पण होतं ना, असं डॉट करून टुक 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 टुक.
हा, चा एक आहे. याला नको रंगो. थांब, याला खालून रंगव, याला खालून रंगवते.
त्याला शेडिंग कर, शेडिंग कर त्याला.
आमचं उद्या बाप्पा येणार आहे आणि उद्यापासून ब्लॉग बघायला विसरू नका. तोपर्यंत सगळ्यांनी
झोप आली आता मला. हसत राहा.
हसत राहा, खेळत राहा, मजेत राहा. Bye bye.
क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे, क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI, अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI.